हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आलेत, मी त्यांचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे सुरू केलेली मलंगगड यात्रा आजही तशीच उ- उत्साहात जल्लोषात सुरू आहे. खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिव्हाळ्याचं नातं या मलंगगडाशी, मच्छ मच्छिंद्रनाथाच्या समाधीशी जुळलेलं आहे. आणि म्हणून दरवर्षी माघी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो मलंग भक्त येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
राजन साळवींनी आता राजीनामा दिलेला आहे, ते तुमच्याकडे येणार आहेत अशी चर्चा आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेले अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केले. अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहीत आहे. आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवतायत कामावर, हे काम करणारं सरकार आहे, घरी बसणारं सरकार नाही. हे रिझल्ट देणारं सरकार आहे, फील्डमध्ये उतरून ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार आहे. आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले, एवढे प्रकल्प केले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, असे अनेक निर्णय आम्ही घेतले. आणि त्यामुळे विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे. आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय.
तुमचा पुरस्कार त्या ठिकाणी गौरवण्यात आलेला आहे. शरद पवारांनी त्या दिवशी तुमचा सन्मान केलेला आहे. मात्र विरोधकाकडनं आता टीका केली जाते की खंडणी या ठिकाणी वसूल करून दिल्लीत दिली जाते, अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं.
बघा, अतिशय दुर्दैवी वक्तव्य आहे आणि खऱ्या अर्थाने महादजी शिंदे महापराक्रमी योद्धे होता. अटक से कटक तक दिल्लीच्या तख्तावर त्यांनी आपल्या या हिंदुत्वाचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा डौलाने फडकवला. त्या महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा राष्ट्रगौरव पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला, हे माझा भाग्य आहे. पण हे सर्व जे विरोधक आहेत त्यांच्या पोटदुखी उठलेली आहे, पोटसूळ उठलेला आहे आणि या पोटदुखी द्वेषाने पछाडलेले आहेत. या द्वेषामध्ये ते काय बोलतात तेही त्यांना कळत नाही. महादजी शिंदे यांचा अपमान केलाय, एका महापराक्रमी योद्ध्याचा अपमान केलाय, त्याचबरोबर या ठिकाणी साहित्यिकांना देखील दलाल म्हटलंय. या तमाम महाराज जे दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे त्या साहित्यिकांचा देखील अपमान केलाय दलाल म्हणून. आणि त्याचबरोबर या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचाही अपमान केलाय. राजकारणापलीकडेही जाऊन काही नाती जपायची असतात, संबंध जोडायचे असतात, हे पवार साहेबांनी दाखवून दिलं. आणि मी देखील माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीत काय, माझ्या दहा वर्षाच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत, चाळीस वर्षाच्या माझ्या सामाजिक कारकिर्दीमध्ये मी कधीही राजकारणाच्या कक्षेमध्ये बांधून स्वतःला घेतलं नाही. मी राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली, संबंधही जपले आणि म्हणून तर या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो. आणि म्हणून जे आज आरोप करतायत, जे दोष देतायत, जे लोकांचा अपमान करतायत, या सर्व लोकांना या महाराष्ट्रातली जनता धडा शिकवेल. विधानसभेत तर त्यांचे चारी मुंड्या चित केलं, जसं पानिपतची लढाई तिकडे केली महादजी शिंदेंनी, तसं या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनी या विरोधकांचं पानिपत केलं. अरे त्यांना विरोधी पक्षनेत्या एवढी संख्या पण नाही दिली तरी सुधरत नाहीत. आणि आता असेच ते बोलत राहिले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये त्यांचा सुपडा साफ होईल, चारी मुंड्या चित होतील.
केलाय सर.